नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही कोणाचा चांगला विचार करता तेव्हा त्याला आयुष्यभर खुश पाहायला आवडतं, तर याचा अर्थ तुम्ही त्या व्यक्तीवर प्रेम करता. जेव्हा तुम्ही रोमॅन्टिक मूडमध्ये असता तेव्हा तुमचं दिमाग कमी काम करतं. एका अध्ययनानुसार सुंदर चेहरा परफेक्ट बॉडीच्या तुलनेत जास्त आकर्षक असतो. जर तुम्ही तुमच्या मित्रासोबत आहे तेव्हा ते आपली नॅचरल स्पीड चालतो आणि पण आपण जर आपल्या प्रेमीसोबत असो किंवा प्रेमिकासोबत असो तेव्हा आपण हळूहळू चालतो. असं म्हटलं जातं की कपल दिवसभरात 10 मिनटं जर हसी मजाक केला तर ते आयुष्यात खुश राहतात. 90% पुरुष I love you म्हणून प्रेम व्यक्त करतात. यात महिलांचा आकडा फक्त 10%च असतो. मित्रांनो, जर कोणी तुमच्यासोबत या गोष्टी केल्या तर समजून जा ती स्त्री तुम्हाला धोका देणार आहे. जर एखाद्या दिवशी ती तुमच्यासोबत खूप चांगलं बोलते पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला इग्नोर करते, तिचं मन करेल तेव्हा ती मेसेज करेल किंवा मनाला वाटेल तेव्हा तुमच्या मेसेजचा रिप्लाय देते. बस तुम्हीच तिच्या मेसेजची वाट पाहत असता. हा संकेत मिळाला तर समजून जा ती व्यक्ती तुम्हाला मनापासून प्रेम करत नाही. ती तुम्हाला चांगल्या पद्धतीनं ट्रीट पण नाही करत आणि सोडून पण नाही देत आणि बेसिकली ती तुमचा वापर करत आहे. तिला फक्त थोड्याच कम्फर्टची गरज असते तेव्हा तुम्ही तिच्यासाठी अवेलेबल असता, पण तिचं मन कनेक्शन दुसरीकडेच असतं. मित्रांनो, असे संकेत तुम्हाला देखील मिळत असतील तर समजून जा ती व्यक्ती दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करत आहे किंवा ती तुमच्यावर खरं प्रेम करत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.